नमस्कार मित्रांनो, आपण AIच्या मदतीने वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट जनरेट करायला आतापर्यंत शिकलोय. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओज आपण आतापर्यंत ज्या तयार केल्या त्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट कसं तयार करायचं, जनरेट करायचं. जनरेटिव्ह AI हा जो कन्सेप्ट आहे त्याच्या मदतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट तयार करू शकतात. मग ते कंटेंट एखादं टेक्स्ट कंटेंट असेल, ती इमेज असेल, ती ऑडिओ असू शकते किंवा व्हिडिओ असू शकते. ओके, चार प्रकारचं कंटेंट आपण तयार करतो. आणि दुसरं AI जो आहे तो आपल्याला एखादी गोष्ट इमॅजिन आपण करायचं आणि त्याचं कंटेंट बनवून द्यायचं काम AI करतो. असंच एक टूल आपण आज बघतो आहोत की त्याचं नाव आहे Napkin AI. अतिशय सुंदर असं टूल आहे आणि आपल्याला आपलं एखादं मॅगझिन तयार करायचं आहे किंवा आपल्याला पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन तयार करायचं आहे, एखादं बुक आहे तुमच्याकडे, पुस्तक बनवायचं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे तुम्हाला असं वाटतंय की तुमच्याकडे एक टेक्स्टमध्ये काहीतरी तुम्ही लिहून ठेवलेलं आहे, टेक्स्च्युअल फॉर्मॅटमध्ये आहे, पण ते टेक्स्ट तुम्ही असं जेव्हा प्रेझेंट करतात, समोरच्याला दाखवतात, त्यावेळेला मात्र त्याचं एवढं इम्प्रेशन पडत नाही. बघा, आजकाल पुस्तकं सुद्धा चित्रांच्या माध्यमातून तयार केले तर त्यांचा खप जास्त होतो, कारण मुलांना चित्रांच्या माध्यमातून लवकर समजतं. फक्त मुलांनाच नाही, अगदी कॉलेज लेवलला सुद्धा अगदी ग्राफिकल पद्धतीने जर शिकवलं गेलं तर त्यांना ते लवकर ग्रास्पिंग होतं किंवा लवकर समजतं. मग आपल्याला आपल्याकडे असलेलं कुठलंही टेक्स्ट डॉक्युमेंट असेल आणि ते जर आपल्याला ग्राफिक्समध्ये रिप्रेझेंट करायचं असेल तर आपण स्वतः हे ग्राफिक्स तयार करणं किंवा त्याच्याबद्दलचं इमॅजिनेशन करणं हे आपल्यासाठी नक्कीच खूप अवघड गोष्ट असू शकते. पण AIला मात्र सगळ्या गोष्टी सोप्या असतात. आपण आतापर्यंत त्याचे अनुभव घेतलेले आहेत. आज आपण असंच एक टूल बघतो आहोत, Napkin AI, जे आपल्याला टेक्स्ट पासून ग्राफिक्स जनरेट करून द्यायला मदत करेल आणि अतिशय पॉवरफुल असं ग्राफिक्स तो जनरेट करतो. काही सेकंदात तो सगळं तयार करतो आणि ते जनरेट केलेलं जे कंटेंट आहे ते मग आपण आपल्या पर्पजसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण यूज करू शकतो. मग ते तुम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये वापरा, एखादं मॅगझिन बनवण्यासाठी वापरा, एखाद्या बुकसाठी वापरा किंवा अजून कुठे तुम्हाला जिथे कुठे यूज करायचं आहे. Napkin AI हे वर्ल्ड फेमस आणि पॉवरफुल असं टूल आहे जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे Napkin AI कशा पद्धतीने वापरायचं. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Napkin AI चा उपयोग कशा पद्धतीने करायचा. ओके, बघा आता आपण Napkin AI च्या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि हे तुम्हाला पहिलं पेज जे होम पेज आहे ते दिसतंय Napkin AI आणि त्याचं सध्या हे बीटा व्हर्जन आहे, म्हणजे अजून ते पुढे डेव्हलप होणार आहे, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहेत. ठीक आहे, आता याचं पर्पज काय आहे ते तुम्हाला दिसतंय बघा, Get visuals from your text. तुमचं सिम्पल टेक्स्ट आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला व्हिज्युअल्स बनवायचे, जसे की हे इथे तुम्हाला दिसतंय बघा. म्हणजे आपल्याकडे असलेल्या सिम्पल टेक्स्टला <clears throat> तुम्ही व्हिज्युअलाइज करून अगदी इफेक्टिव्ह त्याचं कंटेंट तुम्ही जनरेट करू शकतात. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसेलच. आता बरेचसे टूल्स आपण जे बघतो त्याच्यामध्ये फ्री, पेड हा एक कन्सेप्ट पुन्हा येतो.
काही टूल्स असे असतात जे 100% फ्री असतात, 100% फ्री. ते ओपन सोर्स असतात. कसं ओळखायचा? जर टूल हे ओपन सोर्स असेल तर ते फ्री असतं जनरली, पण ते होस्टिंग वगैरे जे करतात त्याची कॉस्ट आपल्याला द्यावी लागते, म्हणजे त्याचे काही पैसे आपल्याला द्यावे लागतात. पण ते तुम्ही सेल्फ होस्टिंग केलं तर मग ते तुम्हाला फ्री मिळतं. आपण सेपरेट एक व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहोत की ओपन सोर्स टूल्स काय असतात आणि बाकीचे इतर टूल जे असतात ते काय असतात. ठीक आहे. आता हे Napkin AI जे आहे, मग हे फ्री आहे का पेड आहे आणि फ्री असेल तर कसं आहे काय ते बघूयात. बघा, इथे प्राइसिंग ऑप्शनमध्ये जाऊन मी तुम्हाला सांगतो. आता प्राइसिंगमध्ये गेल्यावर तुम्हाला इथे दिसतंय बघा फ्री फॉर एव्हर. याचा अर्थ तुम्ही कितीही दिवस हे फ्री वापरू शकतात. पण ते फ्री वापरताना तुम्हाला काय काय मिळतं ते बघा. या ठिकाणी फ्रीसाठी तुम्हाला त्यांनी 500 AI credits per week दिलेले आहेत. दर आठवड्याला तुम्हाला 500 क्रेडिट मिळतील आणि 500 क्रेडिटमध्ये जेवढं काम तुम्ही करू शकता तेवढं तुम्हाला फ्री मिळणार आहे. 500 क्रेडिट फ्री आहेत. त्याच्यात काय करू शकतात? अनलिमिटेड व्हिज्युअल तुम्ही एडिट करू शकतात. अनलिमिटेड फाईल इम्पोर्ट म्हणजे PPT, dock वगैरे तुम्ही फाईल इम्पोर्ट करू शकतात. अनलिमिटेड PNG, PDF तुम्ही एक्सपोर्ट करू शकतात. बिल्ट इन स्टाईल्स, फॉन्ट्स तुम्हाला वापरता येऊ शकतात. स्टँडर्ड आयकॉन्स तुम्ही यूज करू शकतात. नॅपकिन ब्रँडिंग ऑन व्हिज्युअल्स, इथे मात्र तुम्हाला नॅपकिनचा जो वॉटरमार्क आहे तो तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार आहे. ठीक आहे. मग हा वॉटरमार्क तुम्हाला नको असेल तर तुम्ही काय करू शकतात, मग तुम्ही पेड प्लॅनमध्ये जा. मग तुम्ही हा त्याचा पॉप्युलर पेड प्लॅन आहे, त्याच्यात तुम्ही $9मध्ये मग तुम्ही हा घेतला तर त्याच्यात तुम्हाला हे सगळं कंटेंट मिळतं. ही शेवटची लाईन त्याच्यातून कट झाली बघा, म्हणजे तुम्हाला ते जे वॉटरमार्क आहे तो मिळणार नाही. तुम्हाला अजून प्रोफेशनल हवा असेल तर तुम्ही इथेही जाऊ शकतात. ठीक आहे. म्हणजे फ्री पेड काय जो विषय असेल तो या ठिकाणी तुमचा क्लिअर होऊन जातो. चला आता आपण टेस्टिंग पर्पजसाठी त्याला हे 500 क्रेडिट जे आहेत पर वीकली ते सफिशियंट आहेत आणि तेवढे वापरून आपण बरंचसं काम या ठिकाणी करून घेऊ शकतो. ओके, आता इथे आपल्याला Napkin AI सुरू करण्यासाठी गेट नॅपकिन फ्रीवर क्लिक करायचं आहे. गेट नॅपकिन फ्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी येतात. या ठिकाणी बघा, आता मी एक थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी टेस्ट करण्यासाठी म्हणून काही कंटेंट घेतलं होतं आणि त्याला मी व्हिज्युअल्समध्ये कन्व्हर्ट करून बघितलं आणि मलाही आवडलं. मग मी ठरवलं की आपण या विषयावर व्हिडिओ बनवूयात. तर आता मी एक न्यू नॅपकिन तुम्हाला तयार करून दाखवतो. या ठिकाणी बघा, न्यू नॅपकिन ऑप्शन मी घेतो आणि न्यू नॅपकिन कसं पाहिजे इथे तुम्हाला तुम्ही क्लिक केल्यानंतर तो दाखवतोय बघा, ड्राफ्ट विथ AI. तुम्ही AI through बनवू शकतात. इम्पोर्ट फ्रॉम फाईल म्हणजे तुमच्याकडे जे टेक्स्ट आहे तुम्ही एखाद्या फाईलमधून घेतलं त्याच्यावर मग तुम्हाला ग्राफिक्स अप्लाय करायचे तसंही करू शकतात, किंवा ब्लँक नॅपकिन घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी करू शकतात. मी आता ड्राफ्ट विथ AI हा ऑप्शन या ठिकाणी निवडतो. ड्राफ्ट विथ AI आल्यानंतर तो तुम्हाला प्रॉम्प्ट विचारतोय की तुम्हाला कसलं कंटेंट हवं आहे ते तुम्ही या ठिकाणी सांगा. Generate text using AI, पहिले टेक्स्ट बनवून घ्यायचा आणि मग त्याला नंतर तुम्हाला ग्राफिक्समध्ये कन्वर्ट करायचं आहे. आता आपण एक सिम्पलसा या ठिकाणी टॉपिक घेऊयात की आपल्याला सपोज पायथन नावाची एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, कोडिंग लँग्वेज, आणि त्या पायथनबद्दल मला काही त्याचे फीचर्स वगैरे एक्सप्लेन करून पाहिजेत. ठीक आहे, मग मी या ठिकाणी त्याला सांगतो की explain Explain Python features with some important concepts. काही महत्त्वाचे कन्सेप्ट घेऊन पायथनचे काही फीचर्स एक्सप्लेन कर, मी असं त्याला सांगितलं. ठीक आहे, आपण डेमो म्हणून घेतोय, काहीतरी कंटेंट आपण घेतोय. तुमच्याकडे रेडी कंटेंट असेल तर ते तुम्ही डायरेक्ट करू शकता. तर मी जनरेट करून घेतोय. पहिले जनरेट केलेला कंटेंट या ठिकाणी तुम्हाला समोर पहिले दिसेल. बघा, हे थिअरी आहे, बघा, हे टेक्स्ट कंटेंट आहे. त्याने AI आहे तर तो कंटेंट जनरेट करू शकतो आणि त्याने मला पायथनचे काही फीचर्स या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, आता हे असेच्या असे टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये जर मी प्रिंटआउट काढले आणि Students ला दिले तर हे वाचत बसावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि बरंचसं टेक्स्ट मॅटर जे असतं ना ते लोकांना बोरिंग वाटतं. मग आता मी काय करू शकतो बघा, आता त्याचा हा पहिला जो पॅरेग्राफ तुमच्या समोर दिसतोय, this document provides an overview of key features and important concept in Python programming, it covers fundamental. हे जे टेक्स्ट आहे आता याला आपल्याला एक सुंदर असं ग्राफिक्समध्ये रिप्रेझेंट करायचं आहे. तर बाजूला हे तुम्हाला टूल दिसतंय बघा या ठिकाणी, जनरेट व्हिज्युअल या बटनला फक्त क्लिक करा आणि बघा तो त्या पॅरेग्राफला व्हिज्युअल्समध्ये जनरेट करून देईल आपल्याला. बघा, त्याचं एक सुंदर असं व्हिज्युअल तो आपल्याला तयार करून देईल, म्हणजे ग्राफिक्समध्ये तो तयार करून देईल. हे बघा, पायथन प्रोग्रामिंग हे जे काही पॅराग्राफमध्ये त्याला जे काही सांगायचं होतं ते त्यांनी या व्हिज्युअल्समध्ये दिले. इथे मध्ये क्लिक करा, हे सगळं येऊन जातं. मग आता त्याच्यात इंट्रोडक्शन जे होतं हे व्हिज्युअल्समध्ये आपण या ठिकाणी दाखवतो की पायथन प्रोग्रामिंग कशी आहे, त्याच्यात डेटा टाईप्स असतात, कंट्रोल फ्लो असतो, फंक्शन्स असतात वगैरे. हे म्हणजे आता समजा ही इमेज आहे, ही तुम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये इथून कॉपी करून पेस्ट करून ठेवू शकतात आणि हे जे पॅराग्राफ इंट्रोडक्शन आहे हे देखील ठेवू शकतात. आता समजा आपल्याला हा पुढचा टॉपिक आहे बघा आता, ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्ही जे जे टॉपिक्स तुम्हाला या ठिकाणी कन्वर्ट करून हवे तुम्ही त्याच्यावर त्या पॅराग्राफवर क्लिक करा, त्याच्या बाजूला लगेच हा सिम्बॉल येतो आणि त्या सिम्बॉलला क्लिक केलं की तो त्याला लगेच एक ग्राफिक्समध्ये इथे जनरेट करून आपल्याला देतो. बघा आता तो त्याचा सुंदर एक ग्राफिक्स प्रेझेंटेशन व्हिज्युअल तो तयार करतोय आणि त्या ठिकाणी तो ते टाकून देतो. पायथन प्रोग्रामिंग बद्दलचं हे एक व्हिज्युअल या ठिकाणी दिसतंय. ठीक आहे, इथे आणि इथे बाजूला कस्टमाइज ऑप्शन आहे बघा, तुम्हाला जसं हवं असेल, आता तो असं देतोय, तुम्हाला असं हवंय तुम्ही हे घ्या. सपोज मला हे चांगलं वाटतं, मग मी याच्यावर क्लिक करतो आणि इथे मध्ये क्लिक करतो, म्हणजे ते जे व्हिज्युअल्स तो बनवतो त्याचे नंबर ऑफ ऑप्शन्स तो आपल्याला दाखवतो आणि त्याच्यापैकी आपल्याला जे हवं असेल ते आपण इथे घेतो. त्याच्यात पुन्हा तुम्हाला काही एडिट करायचं असेल, तुम्हाला समजा मध्ये कुठे काही लिहायचं असेल तर तुम्ही हे लेबल यूज करू शकतात. हा स्केच आहे, पेन आहे, किंवा तुम्हाला त्याच्यात काही एखादी इमेज इन्सर्ट करायची ती देखील तुम्ही टाकू शकता. समजा आता हा स्केच आपण घेतला आणि या स्केचचा उपयोग करून तुम्हाला समजा याला असं काहीतरी हायलाईट करायचं आहे, मग तुम्ही असं करू शकतात. म्हणजे आपल्याला आपल्या पद्धतीने त्याच्यामध्ये पुन्हा चेंजेस वगैरे करता येऊ शकतात, तुम्हाला जे काय हवे असतील ते. याला डाउनलोड करायचं असेल तर या ठिकाणी बघा इथे एक्सपोर्ट ऑप्शन म्हणता याला, या एक्सपोर्ट बटनला क्लिक करून तुम्ही ह्याला एक्सपोर्ट देखील करू शकतात. आपण अजून काही व्हिज्युअल्स या ठिकाणी जनरेट करून बघूयात. बघा आता हे की फीचर्स तो देतोय, आता हा एक छोटासा कोड आहे इथे पायथनमध्ये लिहिलेला, ठीक आहे. या कोडचं प्रेझेंटेशन मला बनवायचं आहे, मी या ठिकाणी क्लिक करतो, या कोडचा तो इथे व्हिज्युअल तयार करून देईल बघा या ठिकाणी. म्हणजे आता आपण कुठलाही कोड असेल तर त्या कोडला व्हिज्युअल्समध्ये कसं दाखवू शकतो, त्याने त्याला फ्लो चार्टच्या फॉर्मॅटमध्ये तो दाखवतोय बघा. तुम्हाला असं दाखवतोय, तुम्हाला हे आवडलं तर तुम्ही हे घ्या, वेगवेगळे ऑप्शन्स तो या ठिकाणी दाखवतोय. हे बघा, म्हणजे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स तो दाखवतो आणि जसं हवं असेल त्या ऑप्शनपैकी जो तुम्हाला फॉर्मॅट आवडेल तो तुम्ही यूज करू शकता. सपोज आता याच्यातला मला हा आवडतोय, मी याच्यावर क्लिक करतो आणि मग या साईडला येऊन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तो जो इफेक्ट आहे तो असा दिसेल. याला तुम्ही साईज लहान मोठी करू शकतात, म्हणजे हे जे पॉइंटर्स आहेत हे पकडून तुम्हाला त्याला लहान करता येऊ शकतं, किंवा तुम्हाला ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये एडिट करून हव्या असतील तुम्ही त्या या ठिकाणी टाकू शकतात. ठीक आहे, हे एक व्हिज्युअल तयार झालं. पुन्हा सेम इथे तुम्हाला मध्ये कुठे काही टेक्स्ट अजून तुमचं ॲड करायचं तुम्ही टाकू शकतात. ओके, डायनॅमिक टायपिंगसाठी त्यांनी या ठिकाणी पॅराग्राफ दिला. तर ह्या पॅराग्राफला व्हिज्युअल्समध्ये करायचं, इथे क्लिक करा, याला करायचं इथे क्लिक करा. तुम्हाला ज्या टॉपिकवर व्हिज्युअल बनवायचं आहे त्याच्या पुढे तुम्ही क्लिक करा. आता बघा हे जे कंटेंट आहे समोर आपल्या, हे अतिशय पॉवरफुल असं व्हिज्युअल्समध्ये कन्वर्ट होताना आपल्याला दिसतंय. बस तुम्ही प्रत्येक टॉपिकला ह्या पद्धतीने व्हिज्युअल्समध्ये कन्वर्ट करू शकतात. आता लक्षात आलंय कसं करायचं, ठीक आहे. आणि मग याला तुम्हाला समजा कोणाला शेअर करायचं आहे तर इथे शेअर ऑप्शन आहे बघा, याची लिंक तो आपल्याला देईल आणि तुम्ही कोणालाही याला शेअर करू शकता. सपोज मी आता इथे शेअर बटनला क्लिक करतो आणि मग इथे तुम्हाला any one with this link, म्हणजे हे कोणी कोणी बघायचं, ज्याच्याकडे ही लिंक राहील तो बघू शकतो. आपण याला क्लिक करू आणि इथे ऑप्शन निवडू आपण any one with the link, आणि इथे ओनली इन्व्हायटेड पीपल, म्हणजे तुम्ही हे जे प्रेझेंटेशन तुमच्याजवळ आहे किंवा हे जे डॉक्युमेंट तयार केलं आहे हे तुम्हाला कोणाला दाखवायचं आहे. ओनली इन्व्हायटेड पीपल म्हणजे ओनर जो आहे तो, ठीक आहे, आणि तो ज्याला इन्व्हाइट करेल त्याला. आणि any one with the link म्हणजे काय, ही लिंक ज्याच्याकडे जाईल तो त्याला म्हणजे बघायला अलाउड करेल. इथे तुम्ही आता याला डाउनलोड PDF करू शकता. बघा आता मी इथे क्लिक केलं तर याची एक PDF file जी आहे ती जनरेट होईल या ठिकाणी. त्याच्यावर नॅपकिनचा लोगो तुम्हाला नको असेल तर तुम्ही याला प्रो व्हर्जन घेऊ शकतात, म्हणजे पेड घ्या. आणि जर तुम्ही तसंच राहू दिलं तर नॅपकिनचा जो लोगो आहे तो त्याच्यामध्ये येऊन जाईल. मी आता डाउनलोड करून दाखवून देतो पहिले तुम्हाला. बघा आता हे एक्सपोर्ट करून त्याची PDF तयार झाली बघा ही. आणि ही PDF file जर आपण उघडून बघितली या ठिकाणी, बघा हे जे कंटेंट आहे PDF मध्ये त्याने आपल्याला दिलंय बघा या ठिकाणी. आणि त्याच्यामध्ये एक वॉटरमार्क जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी नॅपकिनचा दिसणार आहे. हे बघा हे जे कंटेंट आहे हे PDF मध्ये आपल्याला जनरेट करून त्याने या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, आता आपण इथे न्यू नॅपकिनमध्ये हे जे फीचर्स आहे त्याच्यामध्ये मी हा पहिला वापरून दाखवला ड्राफ्ट विथ AI. हा दुसरा आहे इम्पोर्ट फ्रॉम फाईल. तुमच्याकडे ऑलरेडी एखादी PDF file असेल तर ती तुम्ही इम्पोर्ट करा, किंवा टेक्स्ट फाईल असेल, वर्ड फाईल असेल त्याच्या थ्रू पण हे करता येईल. आणि हा तिसरा बेस्ट ऑप्शन आहे ब्लँक नॅपकिन, मी हा वापरतो बघा. आता पुन्हा ब्लँक नॅपकिनवर जा, इथे तुम्हाला एक एम्प्टी नॅपकिन दिसेल आणि याच्यात तुम्ही टाईप करा. आता मी सिम्पल टाईप करतो. सपोज मी इथे पायथन प्रोग्रामिंगबद्दल मी इथे एक नॅपकिन तयार करतोय. पायथन प्रोग्रामिंग हे टायटल झाला. याच्यात मी त्याचे फीचर्स टाकतो. समजा इथे मी असं लिहितो इझी टू यूज. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे मी लिहितो की पायथन हे AIसाठी बेस्ट कोडिंग आहे. मी इथे लिहितो सुटेबल फॉर AI programming. ठीक आहे. त्याच्यानंतर मी या ठिकाणी लिहितो, ठिकाणी मी अजून लिहितो त्या ठिकाणी की free resources are available. ठीक आहे, असं काहीतरी मी मला जे सुचतंय ते मी समजा इथे टाईप करतोय. मला असं वाटतंय की याच्यावर काही व्हिज्युअल्स जर आपण इथे टाकले तर बेस्ट राहतील. मग बघा, या पॅरेग्राफच्या बाजूला लगेच हे बटन आलं. आता तुम्ही या बटनवर क्लिक करा, तो लगेच ह्या टॉपिकशी रिलेटेड काहीतरी एक व्हिज्युअल या ठिकाणी तयार करून देईल बघा. आणि ते व्हिज्युअल आपल्याला व्हरायटीमध्ये दिसेल आणि आपल्याला हवं असलेलं आपण घेऊ शकतो. इथे त्याने दिलं बघा फ्री रिसोर्सेस काय काय असतात इथे दाखवतो, इझी टू यूज है ना. म्हणजे हे जे पॉईंट्स आहेत ते व्हिज्युअल्समध्ये तो दाखवतोय बघा. आणि तुम्हाला ज्या फॉर्मॅटमध्ये हवं असेल तुम्ही तो फॉर्मॅट या ठिकाणी घेऊ शकता. सपोज आता मला हा वेगळा वाटतोय छान, मी हा घेतला. ठीक आहे, म्हणजे मी टेक्स्ट टाईप केलं, त्याचे व्हिज्युअल्स त्याने लगेच आपल्याला तयार करून दिले. बघा इथे व्हिज्युअल्स आपले रेडी झाले. ठीक आहे, परत पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकतात. म्हणजे आपण MS वर्डमध्ये एखादा डॉक्युमेंट टाईप करतो, पण असं व्हिज्युअल आपल्याला तयार करून त्या ठिकाणी लगेच मिळणार नाही किंवा कुठेच मिळणार नाही. तुम्हाला हे जनरेट करून देतं AI आणि ही याची सगळ्यात मोठी पॉवर आहे. तुम्ही याला सेपरेट डाउनलोड पण करू शकतात, एक्सपोर्ट पण करू शकतात या व्हिज्युअल्सला. हे तुम्हाला कुठेतरी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये किंवा अजून दुसरीकडे कुठे वापरायचे असतील तर तुम्ही ते वापरू शकतात. म्हणजे आता ही जी पॉवर आहे नॅपकिन AIची ती म्हणजे ही आहे की इथे तुम्ही ब्लँक जेव्हा टाईप करायला घेता तेव्हा ते लगेच व्हिज्युअलाइज पण करत जात होतो आणि अतिशय सुंदर असं बुक किंवा नोट्स आपल्या तयार होत जातात. म्हणजे आता याच्यामधले हे दोन ऑप्शन्स आपण या ठिकाणी बघितले. पहिला AI ने कंटेंट जनरेट करून दिलं आणि मी त्याला व्हिज्युअलाइज केलं, आणि दुसरं आपण बघितलं ब्लँक आपण पूर्णपणे तयार करत जातो आणि त्याच्यावर आपण व्हिज्युअल इफेक्ट्स ॲड करत जातो. तुम्ही हा ऑप्शन तुम्ही स्वतः ट्राय करा. एखादी PDF file तुमच्याजवळ असेल किंवा वर्ड डॉक्युमेंट फाईल असेल, फाईल तुम्ही इथे फक्त याला क्लिक करा, फाईल इथून इम्पोर्ट करून घ्या. कुठल्या कुठल्या फाईल तो सपोर्ट करतो बघा. डॉकएक्स म्हणजे तुमची वर्ड फाईल, PDF, तुमच्याकडे एखादं प्रेझेंटेशन असेल पॉवर पॉईंटचं ते तुम्ही घेऊ शकतात. HTML file तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. एक फाईल तुमच्याजवळ असेल तर ते तुम्ही इथे फक्त अपलोड करून द्या, तो फाईल पूर्ण या ठिकाणी इम्पोर्ट करून घेईल आणि मग त्याच्यावर तुम्ही व्हिज्युअल इफेक्ट्स या ठिकाणी ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने Napkin AI हे अतिशय पॉवरफुल असं टूल आज आपण या ठिकाणी बघितलं. तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा अजून अनेक व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर दररोज अपलोड करत असतो आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हाला या व्हिडिओज बघता येतील, त्याचा आनंद घेता येईल.